नमस्कार, जय मल्हार रेसिपीज चॅनलच्या वतीने आज आपण व्हेज मोमोज आणि त्यासोबत जी चटणी देतात ती बनवणार आहोत. व्हेज मोमोजच्या सारणासाठी ज्या भाज्या लागणार आहेत त्या ह्या भाज्या: कोबी घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेले आहे, कांदे घेतलेले आहेत आणि चटणीसाठी टोमॅटो, मिरच्या घेतलेल्या आहेत. व्हेज मोमोजच्या चटणीसाठी आठ संकेश्वरी मिरच्या आणि पाच काश्मीरी मिरच्या दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवून नंतर त्या स्वच्छ धुवून त्यांचे देठ काढून घेतलेले आहेत. दोन मोठे चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत. एक कांदा धुवून घेतलेला आहे स्वच्छ. नंतर चार तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि पाच मीडियम साईज टोमॅटो घेतलेले आहेत. अशा तऱ्हेने कांदे, टोमॅटो, मिरच्या असं हे बारीक कापून आता मी हे कुकरला एक शिट्टी करून घेते. थोडे मक्याचे दाणे मी शिजवून घेतलेले आहेत. मोमोजच्या आवरणासाठी मी हा अर्धा किलो मैदा चाळून घेते. मैदा चाळून झालेला आहे, तर ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते. यामध्ये दोन चमचे तेल आहे ते घालून घेते. मीठ आणि तेल मैद्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेते. मीठ आणि तेल मैद्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मैदा भिजवायला सुरुवात करते. मोमोजच्या आवरणासाठी लागणारं हे मैद्याचं पीठ आपण घट्ट मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून पीठ व्यवस्थितरित्या मळून घेते.
मळलेलं मैद्याचं पीठ आहे हे मी आता भिजण्यासाठी वीस मिनिटं ह्या पातेल्यात झाकून ठेवून देते. व्हेज मोमोजच्या सारणासाठी जी भाजी बनवणार आहोत त्याच्यासाठी तीनशे ग्राम कोबी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. पाव किलो गाजरं स्वच्छ धुवून त्यांचं आवरण काढून बारीक चिरून घेतलेले आहे. दोनशे ग्राम शिमला मिरची स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. दोन मीडियम साईज कांदे स्वच्छ धुवून त्यांची कवरं काढून बारीक चिरून घेतलेले आहे. आलं स्वच्छ धुवून किसून घेतलेलं आहे. मिरची आणि लसूण बारीक चिरून घेतलेली आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी आता दोन चमचे तेल घालून घेते. तेल गरम झालेलं आहे आणि फास्ट गॅस करून ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची घातलेली आहे. ती व्यवस्थितरित्या परतून घेते. कोबी घालून घेते. गाजर आहे ते घालून घेते. शिमला मिरची आहे ती घालून घेते आणि फास्ट गॅसवर तीन ते चार मिनिटं व्यवस्थितरित्या परतून घेते. कांदा आहे तो घालून घेते. आता ह्यामध्ये मी एक चमचा मीठ आहे ते घालून घेते. एक चमचा काळी मिरीची पावडर आहे ती घालून घेते. मक्याचे दाणे आहेत तेही घालून घेते आणि व्यवस्थितरित्या परतून घेते. आता यामध्ये कोथिंबीर आहे बारीक चिरलेली ती घालते. व्यवस्थितरित्या परतून घेते आणि गॅस बंद करते.
आणि हे मिश्रण मी आता थंड करण्यासाठी ठेवून देते. कुकरमधून हे शिजलेलं साहित्य आहे चटणीचं, ते मी बाहेर काढलेलं आहे. तर आता हे मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेते. यामध्ये मी एक चमचा साखर घालते आणि चवीपुरतं मीठ घालते. साखर आणि मीठ ह्याच्यात घातलेलं आहे. तर आता मी हे मिक्सरला वाटून घेते. चटणी बारीक वाटून झालेली आहे. मोमोजचं आवरण बनवण्यासाठी मी पीठ भिजवून ठेवलेलं होतं वीस मिनिटांसाठी. तर आता मी हे झाकण उघडते. पीठ छान भिजलेलं आहे. पीठ छानपैकी भिजलेलं आहे. तर हे पीठ मी आता मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि तेलाचा हात लावून हे व्यवस्थितरित्या पुन्हा मळून घेते. पीठ व्यवस्थितरित्या मळून घेतलेलं आहे. तर आता त्या पिठाचे मी चार गोळे करून घेतलेले आहेत आणि प्रत्येक गोळा व्यवस्थितरित्या पुन्हा पुन्हा मळून घेते. चार गोळ्यांपैकी एक गोळी घेऊन मी त्याची लांब वळकटी तयार करते. लांब वळकटी करून आता त्याचे मी व्यवस्थितरित्या मोठे मोठे असे तुकडे करून घेते. प्रत्येक पार्टचे मी असे पेढ्यासारखे गोल गोळे करून घेते. आता मी पिठाचा एक गोळा मैद्याच्या पिठामध्ये बुडवून गोल व्यवस्थितरित्या लाटून घेते आणि साईडच्या कडा आहेत त्या मी पातळ ठेवते.
मोमोज बनवण्यासाठी पुरीच्या आकाराच्या पाऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता मोमोज बनवायला सुरुवात करते. मोमोजची एक पारी मी हातामध्ये घेतलेली आहे, तर त्या पारीच्या आतमध्ये मी सारण भरून घेते. व्यवस्थित दोन्ही साईडनी पाऱ्या बंद करून घेतलेल्या आहेत मी आणि छानपैकी एक मोमो तयार केलेला आहे.
गॅसवर मोदक पात्रामध्ये पाणी मी उकळत ठेवलेलं आहे. ह्या उकळत्या पाण्यामध्ये आता मी हे मोमोज आहेत ते उकडण्यासाठी ठेवून देते. दहा मिनिटं झालेली आहेत, तर मी गॅस बंद केलेला आहे. तर आता झाकण उघडते. मोमोज हे ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि आतलं जे सारण आहे ते त्याच्यामध्ये दिसतंय. ह्याच्या अर्थी मोमो मोमोज आहेत ते व्यवस्थितरित्या शिजलेले आहेत. तर हे मोमोज मी आता काढून घेते एका भांड्यामध्ये. व्हेज मोमोज तयार झालेले आहेत आणि त्याच्यासोबत चटणीही ठेवलेली आहे. आपणही करून पाहावेत आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि कमेंट्स करायला विसरू नये. धन्यवाद.